संभाजीनगरात लाडकी बहिणीवरून महायुतीत श्रेयवाद. लाडकी बहिणीच्या फलकावर अजित पवारांचं नाव गायब. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं नाव एका कोपऱ्यात. विधानसभेसाठी मनसेचं शिवतीर्थावर मंथन. मनसे अध्यक्ष राज यांच्या उपस्थितीत होणार बैठक. मुंबईसह कल्याणमधील पदाधिकारी राहणार उपस्थित. तब्बल एक वर्ष बापाचा लेकीवर अत्याचार. नराधम बापाला वारजे परिसरातून अटक. विजय वडेट्टीवार समर्थकाची काँग्रेसमधून हकालपट्टी. वडेट्टीवार समर्थक लोडेवर बाल लैंगिक अत्याचाराचा आरोप. काँग्रेस नियंत्रित शाळेत मुलीवर लैंगिक अत्याचार. रखडलेल्या कांदा अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. आचारसंहितेपूर्वी अनुदान देण्याचा शेतकऱ्यांची मागणी. नवरात्र उत्सवानिमित्त देवीची मंदिरं फुलांनी सजली. देवीच्या मंदिरात भाविकांची मांदियाळी.